यादिवशी येईल PM किसान योजनेचा 19वा हप्ता. यादीत नाव चेक करा. तत्पूर्वी चॅनेलला सबस्क्राईब करा. PM kisan yojana म्हणजे काय? PM kisan yojana ही शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारने सुरू केलेली महत्त्वाची योजना आहे. या योजनेतून शेतकऱ्यांना थेट आर्थिक मदत दिली जाते. या योजनेद्वारे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्षाला 6000 जमा केले जातात. ही रक्कम 3 हप्त्यांमध्ये म्हणजेच प्रत्येक 4 महिन्यांनी 2000 त्यांच्या खात्यात पाठवली जाते. यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक आधार मिळतो आणि ती त्यांच्या गरजांसाठी उपयोगी ठरते. 19व्या हप्त्याची प्रतीक्षा कधी संपेल? या योजनेचे आतापर्यंत 18 हप्ते यशस्वीपणे वितरित करण्यात आले आहेत. 18वा हप्ता 5 ऑक्टोबर 2024 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वितरित केला होता. आता शेतकरी 19व्या हप्त्याची वाट पाहत आहेत. सरकार जानेवारी 2025च्या पहिल्या आठवड्यात कधीही हा हप्ता त्यांच्या खात्यात जमा करू शकते. योजनेची रक्कम वितरित होण्याआधी सरकार तारीख जाहीर करेल, ज्यामुळे शेतकऱ्यांना वेळेवर लाभ मिळू शकेल. नवीन हप्त्याची माहिती कशी मिळवायची? जर तुम्ही PM किसान योजनेचे लाभार्थी असाल आणि तुम्हाला 19व्या हप्त्याबद्दल माहिती हवी असेल तर PM किसान योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर भेट द्या. कोणत्याही नवीन अपडेट्स किंवा महत्त्वाच्या तारखा या वेबसाईटवर दिल्या जातात. या योजनेचा उद्देश काय आहे? PM किसान योजनेचा मुख्य उद्देश शेतकऱ्यांना आर्थिक मदत करून त्यांची परिस्थिती सुधारणे हा आहे. थेट बँक खात्यात रक्कम जमा करून शेतकऱ्यांचे जीवन सोपे करणे, त्यांचे आर्थिक अडथळे कमी करणे आणि त्यांना चांगले जीवनमान देणे हा या योजनेमागील विचार आहे. त्यामुळे ही योजना शेतकऱ्यांमध्ये खूप लोकप्रिय ठरली आहे. शेतकऱ्यांनी काय करावे? शेतकऱ्यांनी त्यांच्या बँक खात्याची आणि योजनेसाठी आवश्यक कागदपत्रांची माहिती अपडेट ठेवावी. यामुळे त्यांना वेळेवर लाभ मिळेल आणि कोणत्याही अडचणींचा सामना करावा लागणार नाही. PM किसान योजना शेतकऱ्यांसाठी एक मोठा आधार आहे आणि या योजनेच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळत आहे. जर तुम्हाला या योजनेबद्दल आणखी माहिती हवी असेल तर तुम्ही नजीकच्या सरकारी कार्यालयाशी संपर्क साधू शकता. अशाच नवनवीन माहिती पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.